विसंबाने उलटीचे नाटक, मित्राला तिघाने चाकू दाखवून लुटले. जबरी चोरीच्या गुन्ह्यातील आरोपींना सेवाग्राम पोलिसांकडून 10 तासाच्या आत अटक. सेवाग्राम पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार थोडक्यात हकीकत याप्रमाणे आहे की दिनांक 27 ऑगस्ट 2024 रोजी सायंकाळी 7:30 वाजताच्या सुमारास फिर्यादी शुभम कमलाकर गाडेकर वय 28 वर्ष, राहणार संत ज्ञानेश्वर वार्ड, हिंगणघाट, जिल्हा वर्धा हा त्याच्या विधी संघर्षित बालक विसंबा मित्र व त्याची मैत्रिणींसह फिर्यादीची मालकीची डस्टर कार क्रमांक MH 31 FA 1186 Nagpur येथून कपडे खरेदी करून विसंबा यास मसाळा वर्धा येथील त्याला आजीच्या घरी सोडून देण्याकरिता डोडाणी चौकातून सेवाग्राम रेल्वे पुलाकडे येणाऱ्या नवीन बायपास रोडने येत असताना विसंबा यास उलटीसारखे वाटत असल्याचे नाटक त्याने फिर्यादीला कार थांबवण्यात म्हटले. त्यावरून फिर्यादीने त्याला त्याची कार रोडच्या बाजूने उभी केली व विसंबा उलटी करण्याकरिता कारमधून उतरला व फिर्यादी कारमध्ये बसून ड्रायव्हिंग सीटवर बसून असतानाच एक इसम फिर्यादीच्या कारजवळ येऊन कारची गेट जवळून फिर्यादीच्या पोटाला त्याच्या जवळील चाकू लावून कारची चाबी काढून घेतली व दुसऱ्या इसमाने कारच्या साईडचे मागील बाजूचे गेट उघडून कारमध्ये बसला व त्याने त्याच्या जवळील चाकू त्याच्या गळ्याला लावला व पहिले इसमाने दुसरे इसमास सांगितले की टाकरे चाकू, हा जास्त फडफड करू राहिला असे म्हटले असता दुसऱ्या इसमाने त्याचे दुसऱ्या हाताने फिर्यादीच्या खिशामध्ये हात टाकून खिशातील नगदी 50,000 रुपये, एक पॉकेट ज्यामध्ये फिर्यादीचे स्वतःचे, भावाचे व वडिलांचे मिळून असे वेगवेगळे बँकेचे एकूण 9 ATM card, 3 credit card, PAN card, Aadhaar card व डस्टर रेडिंग कार्ड, कार क्रमांक MH 31 FA 1186, जुमला किंमत 68,000 रुपयांचा मुद्देमाल जबरीने हिसकावून व फिर्यादी चाकूने जखमी करून तो दोघेही इसम कारमधून फिर्यादीच्या तोंडी रिपोर्टवरून पोलीस स्टेशन सेवाग्राम येथे अपराध क्रमांक 661/224 कलम 309 6 35 3 भारतीय न्याय संहिता 2023 सदरचा गुन्हा नोंद करून तपासात घेतला. सदर गुन्ह्याचा तपास फिर्यादी सोबत असलेल्या इसम यांना सदर गुन्ह्याबाबत सखोल विचारपूस केली असता त्यांनी तपासात सांगितले की फिर्यादी यांच्या घराशेजारी राहत असून फिर्यादीची प्रॉपर्टी डीलिंगचा व्यवसाय आहे. तो अंदाजे 1 वर्षापासून त्याच्या आजीकडे मसळा वर्धा येथे राहत असून जो जेईच्या ट्युशन क्लासकरिता रामनगर वर्धा येथे जात असून त्याचे आरोपी क्रमांक 1 विधान उर्फ ओम विजय निवल वय 21 वर्ष, राहणार भिवापूर, तालुका जिल्हा वर्धा, हल्ली मुक्काम रमेश वाघमारे यांच्या घरी किरायाने रामनगर वर्धा व या त्याच्यासोबत ओळख झाली व 15 दिवसांपूर्वी हा त्याचा मित्र आरोपी क्रमांक 1 तोसीब हबीब बेग वय 22 वर्ष, राहणार हनुमान नगर वर्धा यांच्यासह विसंबा आर्यन लोहकरे यांनी आजीच्या घरी मसळा येथे आला व आर्यन लोहकर याची Burgman moped गहाण ठेवून असल्याने ती सोडविण्याकरिता त्याला पैशाची गरज आहे. यावरून विसंबाने आरोपी क्रमांक 1 व 2 यांना सांगितले की फिर्यादी आज मुलीचा शोक असून त्याच्याजवळ नेहमी 40-50 हजार असते. त्यावरून त्यांनी विसंबाला फिर्यादी याला वर्धेला बोलावलं. आपण त्याला लुटू व त्याच्याजवळील पैसे घेऊ असे सांगून त्याने त्याच्या मैत्रिणीची लालच द्यायला सांगितले. त्यावरून इसमाने फिर्यादीला फोन करून त्याची मैत्रिणीच्या सोबत असल्याचे सांगून ती नागपूर येथे शिक्षण घेत आहे, तिला नागपूर येथे फिरवून सेवाग्राम येथे सोडणे आहे. त्यावर फिर्यादी तयार झाला व घटना तारखेला विसंबासोबत त्याचे कारने नागपूरला गेला. तिथे आरोपी क्रमांक 1 ची मैत्रीण भेटली. तिला फिर्यादीने कपडे खरेदी करून दिले. आरोपी क्रमांक 1 यांनी विसंबा यांना फिर्यादी सोबत घेऊन वर्धा येथे घेऊन येण्यास सांगितले. त्यावरून आरोपी क्रमांक 1 ने सांगितल्याप्रमाणे घटनेवेळी फिर्यादी सोबत असलेल्या मुलीसह येणाऱ्या नवीन बायपास रोडने येत असताना मुसंबा उलटी आल्याचे नाटक करून फिर्यादीला कार थांबवण्यास सांगितले व फिर्यादीने कार थांबलेली असताना ठरल्याप्रमाणे घटनास्थळी आधीच थांबून असलेल्या आरोपी 1 व 2 व 3 जुनेद खान, अयत खान व 21 वर्ष राहणार शिवनगर वर्धा याने चाकूचा धाक दाखवून त्याला जखमी करून त्याच्याजवळील वस्तू व नगदी पैसे असता जुमला किंमत एकूण 68,000 रुपयांचा माल जबरीने हिसकावून पळून गेल्याच्या बयानात सांगितले. वरून नमूद गुन्ह्यात आरोपी क्रमांक 1, 2 व 3 याचा शोध घेऊन त्यांना अटक करून त्यांच्याकडून गुन्ह्यातील आरोपितांनी जबरीने हिसकावून नेलेली काही रक्कम व एक हत्यार जप्त करण्यात आले आणि गुन्ह्याचा अधिक तपास सुरू आहे. सदरची कार्यवाही पोलीस अधीक्षक अनुराग जैन, अप्पर पोलीस अधीक्षक सागर कवडे, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रमोद मकेश्वर, स्थानिक गुन्हे शाखा विनोद चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणेदार सहाय्यक पोलीस निरीक्षक विनीत धागे, पोलीस उपनिरीक्षक संतोष चव्हाण, पोलीस हवालदार हरिदास काकड, सचिन सोनटक्के, मंगेश झांबरे, नायक पोलीस हवालदार गजानन कठाणे, पोलीस शिपाई अभय इंगळे, महिला पोलीस शिपाई वैशाली करमणकर व विलास लोहकरे यांनी केली. Bureau reporter Yusuf Pathan, Navswarajya news प्रतिनिधी, Wardha.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.